नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये जे आहे ती आता काव्य जे आहे ती जीवाला घेऊन बाहेर आलेली असते. आता दोघे जण भांडण करत असतात आणि जीवा म्हणतो की मी कधीही नंदिनीला त्रास होईल असं कधीच काही वागणार नाही किंवा काही सांगणार नाहीये. तर काव्या म्हणते की तू जरी नंदिनी ताईसाठी हे करणार असशील तरी देखील तुझ्या जे छातीवर लिहिलंय ते तू कसं खोडशील रे, कारण की त्यावरून तर सगळ्यांना कळेल ना की आपल्या दोघांचं प्रेम होतं वगैरे. तर जीवा म्हणतो की मी हे कधीच कळू देणार नाही की आपल्या दोघांचं काय होतं. नंदिनीचा विश्वासघात मला करायचा नाहीये, नाहीतर तिचा नात्यावरचा विश्वास उडेल. तर असं म्हटल्यानंतर आता जीवा जो आहे तो तिथे शेकोटी असते त्यातलं लाकूड उचलतो आणि स्वतःच्या छातीला लावतो आणि खूप मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. तर नंदिनी तिकडे जीवाला शोधत येत असते, कारण की जीवा कुठेच दिसत नसतो. नंदिनी हे सगळं बघते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ती मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते आणि जीवा देखील खूप ओरडत असतो, कारण की त्याने छातीवर जळतं लाकूड ठेवलेलं असतं मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे आणि तुम्हाला हा ट्विस्ट किती आवडतोय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.